तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. आज आहे सुट्टीचा दिवस आणि चाललेलो आहे पुन्हा एकदा भटकायला. आज आपण दोघा तिघात न भटकता आज आहे दहा पंधरा टोळी टोळी आहे मोठी, दहा पंधरा जणांची, आणि राडा होणारच आहे. जातो एका फार्म हाऊसवर, ते आपल्या चिपळूणपासून साधारण एक पंधरा मिनिटावर आहे. तर तिकडे जातो, तिकडे दाखवतो तुम्हाला कशी कशी रेट वगैरे आहे तो सगळं, आणि राहायची व्यवस्था कशी आहे ते पण तुम्हाला दाखवतो. तर भेटूया आपण तुम्हाला थोड्या वेळातच. तोपर्यंत सिनेमॅटिक व्हिडिओ एन्जॉय करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. चला एन्जॉय. तर मित्रांनो, आत्ता पोहोचलेलो आपण बालुशीच्या थोडं पुढे पोहोचलेलो आणि आत्ता आपण जरा सामान घ्यायचं आहे, काकडी वगैरे घ्यायची आपल्याला.
जा.
त्यामुळे जर राहुल बॉय काकडी, टॅमॅटो आणि लिंबू तीन गोष्टी घ्यायच्या आहेत.
हा, पैसे किती?
आणि बाकी लॉलीपॉप वगैरे घेऊन झालेले आहेत, दुसऱ्या गाडीत मध्ये ठेवलेलं आहे.
दोन घेऊन ये.
आणि रात्री येताना मटन, भाकरी आणि भात हे येणार आहे.
हा, होय होय.
मस्त मजा माहोल सगळा असणार आहे.
नाही नाही.
थोडा डान्स पण होणार आहे तिकडे जाऊन, स्पीकर सांगितलेला आहे.
हा, ठीक.
तर तिकडची मजा आहे ते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघायला भेटेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा.
हे पैसे घे.
धन्यवाद. तर काकडी टॅमॅटो घ्यायला थांबलेलो, तर घेऊन झालेलं आहे. तर जाऊया गाडीत बसूया आणि आपण जातोय समोर त्या खेडीच्या दिशेने जातोय. तिकडे फार्म हाऊस आहे, तिकडे गेल्यावर दाखवतो तुम्हाला. आताच पिंपळीच्या इथून साई मंदिर आहे, तिथनं आपण लेफ्ट टर्न मारलेला आहे आणि जातोय आता आतमध्ये सारा व्हॅलीमध्ये.
हॅलो.
तर आतमध्ये जातो, दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे आहे फार्म हाऊस, काय रेट आहे तो पण तुम्हाला सांगतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, व्हिडिओ एन्जॉय करा. आणि आपली बाकीची पोरं आहेत, जी गँग बँग आहे ती पाटणे येते, तर ते आल्यानंतर अजून मजा मस्ती वाढणार आहे. तोपर्यंत बाकीचा माहोल तुम्ही एन्जॉय करून घ्या. चला
हो नो.
मित्रांनो, फायनली पोहोचलेलो आहे आपण रिसॉर्टवरती, सारा व्हॅलीवरती आहे. बघा गेट आहे आणि आतमध्ये एंट्रन्स आहे आणि इकडनं आपण आलेलो सरळ रस्ता एकदम. आणि जाऊया आता आतमध्ये, गाडी आता पार्क करूया आतमध्ये. आणि समोर इकडे गेलं तर कॅनल आहे आणि समोर दिसतो तो सगळा सह्याद्री. बघा तिकडे पाऊस येतोय एकदम जोरात, खूप मस्त वातावरण आहे. साईडला हिरवागार परिसर आणि आतमध्ये दिसतात ते तुम्हाला घ्या नारळाच्या बागा, हे बघा. तर जाऊया आपण आतमध्ये. मित्रांनो, फार्म हाऊस एवढं मोठं आहे ना, खूप छान आहे. आणि बघा आजूबाजूचा परिसर सगळं चित्र काढलेलं आहे. इथे प्रतापगड आहे, पुरंदर आहे, सगळे इथे तोरणा वगैरे पण म्हणजे सगळे किल्ले आहेत वगैरे. आणि इकडे आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं देखील पेंटिंग आलेली इकडे. आणि आपण जातो त्या आतमध्ये फार्म हाऊसवर, तर तिकडे जाऊया आणि तिथला व्ह्यू आहे तो आपण एन्जॉय करूया.
मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहे ते सारा व्हॅली या फार्म हाऊसवर पोहोचलेलो आहे आपण पिंपळीमध्ये. आणि आपण इकडनं एंट्री केलेली आहे आणि लहान मुलांसाठी पण खेळण्यासाठी खूप छान आहे. वेडिंग वगैरे करायचं असेल तर तिकडे खूप छान आहे असं स्पॉट आहे. आणि समोर तुम्ही बघू शकता कॅनल सगळा इकडनं जाताना पाणी. आणि हे बघा स्विमिंग पूल बघा केवढं मोठं आहे. म्हणजे आजपर्यंत आपल्या व्हिडिओमध्ये छोटे छोटे स्विमिंग पूल तुम्ही बघितलं असाल, लहान मुलांसाठी पण आहे, मोठ्यांसाठी पण आहे ज्यांना पोहता येत नाही तिकडे, आणि बाकीच्या स्विमिंगसाठी पण आहे, खूप मोठं आहे. आणि राहण्याची उत्तम सोय म्हणजे बघा इकडे समोरच एवढं सुंदर आहे ना, खूप खूप छान आहे. निसर्गाच्या सानिध्यात असलेलं सारा व्हॅली farmhouse खूप सुंदर आहे. तर मित्रांनो हे बघा इकडे स्विमिंग पूल बघितलंच तुम्ही. इकडनं पण जे लोकेशनचा व्ह्यू आहे तेवढा कडक आहे ना, एकदम भारी आहे. म्हणजे मन अगदी प्रसन्न आहे. म्हणजे चिपळूणपासनं अगदी हार्डली पंधरा ते वीस मिनिटावर आहे. पण आम्हाला पण माहीत नव्हतं की बाबा इथं एवढं मोठं आणि एवढं सुंदर असं हे फार्म हाऊस आहे. आणि मनाला अगदी शांतता भेटलेली आहे. आजूबाजूला सगळी शांतता आहे, कसलाही आवाज नाही, फक्त पक्ष्यांचा आवाज आहे. पक्षी पण इथं बघायला भेटतात आपल्याला, कारण नदीजवळ असल्यामुळे. हे बघा व्ह्यू बघा, तुम्हाला मागाशी पण व्हिडिओमध्ये दाखवलं मी, लहान मुलांसाठी खेळायला पा पाळणा झोपाळा वगैरे आहे. आणि इकडे छोटंसं आहे बघा वॉक करायला वगैरे. खूप आंबे बघा केवढे लावले लांब लांबपर्यंत, एकदम खूप मोठी जागा आहे अक्षरशः. आणि मन अगदी प्रसन्न करतं इकडे आल्यानंतर, खूप छान आहे. मित्रांनो पूर्ण फार्म हाऊसचा एन्जॉयमेंट करून घेतोय, पूर्ण फील करून घेतोय. तिकडे आता अमोल आहे बघा वरती स्विमिंग पूल बघून खुश झालेलं आहे अक्षरशः. सर्व नेचर आणि जागा एवढी सुंदर आहे की सगळी आता इकडे तिकडे नुसते फिरताय सगळी जागा बघायला. आणि मग अशी तुम्हाला बोललो तिकडे स्टेज आहे, रेन डान्स करायला पण वरती आहे त्या कोपऱ्यामध्ये तिकडे. आणि इकडे बघा तुम्ही समोर बघू शकता, ते म्हणजे हे बघा आपला कॅनल, सगळं पाणी इकडनं आता दिसतंय बऱ्यापैकी, सगळं समोर होतं ती टाकी. आणि इकडनं गेलात सरळ एक तर बादुशेख आणि वरती आहे ते कोळकेवाडी आपल्याकडे ती या साईडला. तर आता जाऊया जरा कपडे चेंज करूया, स्विमिंग पूलमध्ये उड्या मारूया, ती मजा मस्ती तुम्हाला थोड्या वेळात दाखवतोच मी. तर चला भेटूया तुम्हाला थोड्या वेळातच. मग मगाशी पाण्याची तुम्ही लेवल बघितलीत, पाण्याचा फ्लो बघा, आता पाणी सोडलेलं आहे वरनं कोळकेवाडी डॅममधनं. हे बघा अजून पुढे जायचं, हे बघा तिकडं वाढते बघा अशा प्रकारे पाणी एकदम जोरात. आवाज आला ना, आम्ही अक्षरशः पळत आलो इकडे बघायला, कसला आवाज आला जोरात एकदम. हे बघा तिकडचा फ्लो बघू शकता तुम्ही पाण्याचा. हे बघा मित्रांनो बाहेरचा व्ह्यू तुम्ही बघितलातच, आता तुम्हाला आतमधला रूमचा व्ह्यू दाखवतो कसा व्ह्यू बघूया आता जाऊन. आपण घेतलेली आहे ए सी रूम घेतलेली आहे सर्वांनी मिळून.
बघूया, इकडे पण आहे, वरती आहे ना आपली रूम? येस येस ना, ओके चालेल. वरच्या साईडला आहे बघा जायची एंट्री. आणि फायनली आलेलो आहे आपल्या रूमकडे. हे बघा, एकदम कडक, खूप छान आहे. आणि समोर गॅलरी पण आहे इकडे. हे बघा, बघू शकता तुम्ही, मोठी एकदम गॅलरी आहे. पलीकडची रूम आहे, खाली इथे एक रूम आहे आणि खालती एक रूम आहे आपली. मस्त रात्री बसायला, समोर एन्जॉयमेंट करायला. पाण्याचा आवाज बघा केवढा येतोय मोठा. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. उठलेलं आत्ता आणि निघालेलं घरच्या दिशेने. मस्त वातावरण झालेलं आहे, खूप छान वाटतं, एकदम भारी व्ह्यू, असा एन्जॉय. हा बघा आदित्य आणि हे बघा सगळी निघालेली पार्टी. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मी त्यांचा फार्म हाऊसचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतोच. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनलला शेअर करायला, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. चला एन्जॉय.